ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिक्कोडीतून अण्णासाहेब जोल्ले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांनी आज शहरातील मिनी विधानसौध येथे प्रांताधिकारी कार्यालयात निवडणूक अधिकारी राहुल शिंदे यांच्याकडे उमेदवारी अर्ज सादर केला.
यावेळी निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले, माजी मंत्री श्रीमंत पाटील, माजी आमदार महेश कुमटळी, रायबागचे आमदार दुर्योधन ऐहोळे, चिकोडी लोकसभा प्रभारी PH Pujar, Maruti Ashtagi, Basavaraj Hundari, निजतचे तालुकाध्यक्ष माजी आमदार कळलाप्पन्ना मगेनवर, माजी आमदार बाळासाहेब वड्डर, चंद्रशेखर कवटगी, भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सतीश आप्पाजी गोळ, डॉक्टर राजेश नेरली, राजेंद्र पाटील, शांभवी अश्वत्थपूर, आप्पासाहेब चौगला, शिवानंद नवनाळे, महेश भाते, अमृत कुलकर्णी यांच्यासह इतर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, चिकोडी.